नमस्कार, आज दुपारच्या जेवणाला गावाकडचा गावरान बेत करणार आहोत. ते म्हणजे हिवाळ्यात भरपूर प्रमाणात मिळणाऱ्या चवळीच्या कोवळ्या दाण्यांची भाजी आपण करणार आहोत. त्यासाठी मसाला तयार करूया. त्यासाठी मी इथे दोन मूठ शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे घेतले आहे. त्याबरोबर भाजलेल्या हिरव्या मिरच्या आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. थोडंसं कोथिंबीर टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि याची पाणी न टाकता आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. चवळीमध्ये फायबरचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे तुम्हाला जर पोटासंबंधित काही समस्या असतील तर आहारात चवळीचं प्रमाण वाढवा. आता आपला मसाला तयार आहे. बघू शकताय तुम्ही, खूप बारीक फाईन पेस्ट नाही करायची, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आता इकडे कढई ताप तापायला ठेवली. कढई तापली की त्याच्यात तेल टाकायचं, तेलात जिरा टाकायचं, जिरं तडतडलं की त्याच्यात मग एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे आणि त्याच्यातच थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे कांदा चांगला भाजला जाईल. कांदा थोडासा परतून झाला, गुलाबी झाला की मग त्याच्यात एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. भाजी बनवताना गॅस मध्यम ठेवायचा आहे. इकडे आपला टोमॅटो मऊ झाला आहे. आता त्याच्यात आपण सोलून घेतलेले कोवळे दाणे आणि ज्या कोवळ्या शेंगा आहेत त्यासुद्धा मी त्याच्यात घेतल्या आहे. हे धुवून घेतले आहे आपण. हे आपण याच्यात टाकून परतून घेऊया. चवळी परतत असतानाच आपण त्यात मीठ आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, म्हणजे त्याला चव चांगली येणार. सकाळी डब्याला जर ही भाजी तुम्हाला करायची असेल तर मग रात्रीच दाणे सोलून ठेवायचे किंवा शेंगा असतील तर शेंगासुद्धा कट करून ठेवायच्या, म्हणजे सकाळी आपल्याला घाई होत नाही, पटपट भाजी तयार होते. ही भाजी शिजायला खूप काही जास्त वेळ लागत नाही. शेंगा कोवळ्या असल्यामुळे किंवा दाणे कोवळे असल्यामुळे एक दोन वाफेतच ते छान शिजलं जातं आणि पटकन भाजी तयार होते. आता भाजीला आपण एक वाफ काढून घेतली आहे. त्याच्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं शेंगदाण्याचं, ते वाटण तुम्हाला हवं तेवढं तुम्ही टाकू शकता. तुम्हाला भाजी पातळ करायची असेल तर थोडं जास्त टाका, सुकीच भाजी करायची असेल तर थोडं कमी टाका. आता हा मसाला थोडा एक दोन मिनिटं आपण परतून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण शेंगा शिजत असताना त्याच्यावर जे प्लेटमध्ये गरम पाणी ठेवलं होतं तेच पाणी त्याच्यात टाकायचं आहे. तुम्हाला जेवढी पातळ करायची असेल भाजी तेवढं पाणी टाका आणि परत दोन ते तीन मिनिटं शिजू द्या, म्हणजे भाजी छान आतपर्यंत मुरतो तो मसाला आणि खूप छान भाजी होते, अगदी मिळून येते भाजी. आता वरून थोडीशी कोथिंबीर पेरून घेतली की झाली आपली भाजी तयार. सकाळी डब्याला करा किंवा मग दुपारच्या जेवणाला किंवा संध्याकाळच्या जेवणाला करा. ही झटपट होणारी भाजी आहे आणि जोपर्यंत या शेंगाचा सीझन आहे तोपर्यंत नक्की आवर्जून ही भाजी खा. खूप गुणकारीसुद्धा आहे आणि चविष्टही आहे. आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.